नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की जसं तुम्हाला माहीतच आहे की बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळपास 15 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतोनात पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं, बऱ्याचशा लोकांचं नुकसान झालेलं आहे. असं नुकसान झालेलं आहे की ते कधीही भरून काढता येणार नाही. यामध्ये बरेचसे लोक मृत्युमुखीसुद्धा पडलेले आहेत. तर या संबंधितची माहिती मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली की ओला दुष्काळाच्या सर्व सवलती लगेच लागू होणार हो. ठीक आहे. त्याचबरोबर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जे नुकसान झालेले आहे, जी ativrushti झालेली त्याची मदत आहे ती दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे. ठीक आहे. बघा, यामध्ये सर्वात जास्त जो पाऊस झालेला होता मित्रांनो, मराठवाड्यामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी, संभाजीनगर आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची पिके पाण्यात गेलेली असून मोठा फटका शेतकऱ्यांना बसल्याचं दिसून येते. ठीक आहे. याच पार्श्वभूमीवर जी मंत्रिमंडळाची बैठक आज होणार होती, त्या बैठकीची अपेक्षा शेतकऱ्यांना होती की बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी ज्यांचं नुकसान झालेलं त्यांच्यासाठी सरकार काय निर्णय घेतं या संबंधित. ठीक आहे. तर या संबंधितच निर्णय असा घेतलेला आहे की दुष्काळाच्या ज्या सवलती आहेत मित्रांनो, त्या सर्व सवलती लगेच लागू करण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, याआधी एक त्यांनी निर्णय घेतलेला होता. पहिल्या टप्प्यामध्ये 2115 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जे नुकसान झालेले त्यासाठी 2115 कोटी रुपये सरकार देणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याचशा लोकांची जमीन वाहून गेली, खरडून जमीन वाहून गेली, काही लोकांचे मालासकट जमीन वाहून गेली, बऱ्याचशा लोकांच्या घरात पाणी शिरलं, बऱ्याचशा लोकांचे जनावरं दगावले, असे बरंच नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर मित्रांनो, या नुकसानीसाठी तातडीची मदत म्हणून सरकार दिवाळीपूर्वीच ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लगेच पैसे टाकणार आहे. दिवाळीपूर्वी हे पैसे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, ओल्या दुष्काळामध्ये काय होतं, बऱ्याच ठिकाणी ओला दुष्काळ नसतानाही त्याची आकडे दिले जातात किंवा खोटं सांगितले जातात. या संबंधित मंत्रिमंडळाने असा निर्णय घेतलेला आहे, ज्या क्षेत्रामध्ये, ज्या मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य पाऊस पडलेला आहे, ओला दुष्काळ सदृश्य पाऊस पडलेला आहे, त्या ठिकाणी दुष्काळासंबंधित ज्या सर्व सवलती असतात मित्रांनो, ओल्या दुष्काळासंबंधित, त्या लगेच लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि त्यानंतर जे 2-4 दिवसामध्ये जो डेटा ते मागवणार होते, KYC साठी जी अट त्यांनी टाकलेली होती जो निधी येण्यासाठी, तर ती KYCची अटसुद्धा या ठिकाणी रद्द केलेली आहे. KYCची अट रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना KYC करण्याचा त्रास होणार नाही, शेतकऱ्यांची फडफड होणार नाही, शेतकऱ्यांना लगेच मदत देण्याचं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.